नमस्कार, Rupali indian foodमध्ये मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुमच्या घरामध्ये पण गवारीच्या शेंगांची भाजी खाताना कंटाळा केला जातो का? तर मग आज मी बनवते कमीत कमी मसाला वापरून खायला खूपच चविष्ट अशी गवारीच्या शेंगांची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला shenga बाजारातून आणताना आपल्याला ह्या सॉफ्ट आणायच्या नाही आहेत, थोड्याशा अशा चरचर काटेदार अशा shenga आणायच्या आहेत ज्या गावरान असतात आणि खायला खूपच चविष्ट लागतात. तर shenga सुरुवातीला आपल्याला त्याचं शेंडा आणि त्याचं जे देठ आहे ते तोडून घ्यायचं आहे आणि मधले दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि छान अशा पद्धतीने आपल्याला ह्या shenga तोडून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर शेंगांना कधी-कधी माती लागलेली असते, तर स्वच्छ आपल्याला ह्या धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण ज्या धुतलेल्या गवारीच्या shenga आहेत त्यावर घालून घ्यायच्या आहेत. वरतून थोडंसं मीठ घालायचं आणि छान हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे शेंगांना छान अशी चव येते, शिवाय त्या भाजीमध्ये पटकन शिजतात पण. आता या शेंगांवरती आपण 2-3 मिनिट झाकण ठेवून छान याला एक वाफ काढून घेऊ. यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही, फक्त वाफेवर आपल्याला ह्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल मस्त आपल्या shenga ह्या छान झालेल्या आहेत. आता ह्या आपण साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर आपल्याला भाजीसाठी एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी काही भाजलेले शेंगदाणे घेतले, सोबतच भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घेतलं आहे, सोबतच हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सगळे आपल्याला जिन्नस जे आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल, इथे मी छान असं याचं बारीक वाटण करून घेतलं आहे. चला तर मग आता भाजीला फोडणी देऊया. तर एका पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये तेल तापलं की थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की मी एक मोठ्या साईजचा कांदा छान बारीक कापून घेतला आहे, तो यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेतला की एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक कापलेला आपल्याला घालायचा आहे. हा सुद्धा यामध्ये छान परतून घ्यायचा. तुम्ही हवे असल्यास टोमॅटो स्किपसुद्धा करू शकता, पण याने खूप छान अशी टेस्ट येते. आता आपण मगाशी जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण छान यामध्ये मिक्स झालं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची पाव चमचा हळद, सोबतच तिखट घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 टीस्पून आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, 1 टीस्पून धने पावडर. आता आपल्याला सगळं हे यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. सोबतीला थोडीशी हिरवी बारीक कापलेली कोथिंबीर आणि छान हे एक वेळा आपण मिक्स करून घेऊ. कोथिंबीर फोडणीत घातल्याने खूप छान असा फ्लेवर येतो. सर्व मसाले जे आहेत छान आपल्याला अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. shenga परतून घेताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, म्हणून आता थोडंसं कमीच मीठ घालायचं. आता इथे सगळे मसाले आपले परतून झाले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी घेतलं आहे आणि ते यामध्ये घालून घेतलं आहे. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे.
आता इथं आपल्या रशाला जे थोडीशी उकळी आलेली आहे. आता आपण ज्या shenga परतून घेतल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि 2-3 मिनिट ह्या shenga आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत शिजू द्यायच्या आहेत. आता आपण इथे छान यामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकाल आपल्या जे रस्सा आहे त्याला छान उकळी आलेली आहे. 2-3 मिनिटांनी आपल्या shenga छान मऊसूद शिजलेल्या आहेत. तर वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. तर एक पोळी सोडून दोन पोळ्या शिल्लक खाल अशी चविष्ट गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी मोठेच काय लहान मुलंसुद्धा अगदीच आवडीने खातील. तर मस्त इथे भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील हे खाऊ शकता. चला तर मग एका ताटामध्ये सर्व करूया. तर मस्त अशी गवारीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, खायला खूपच छान होते. तर आजची ही गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.